शून्य विद्युत अपघातासाठी जनजागृती अभियानातील विविध उपक्रमांमध्ये लोकसहभागाचं महावितरणानं नवीन 5 विक्रम नोंदवून एशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये स्थान प्राप्त केलंय. या दोनही संस्थांच्या वतीनं पाचही विक्रमांच्या नोंदणीचे पत्र आणि सन्मान पदक प्रदान करून महाविद्यालयाचा गौरव करण्यात आला. अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या संकल्पनेतून विद्युत सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अभियानातील लोकसहभागांची नोंद एशिया बुक ऑफ रेकॉर्ड न घेतल्यानंतर त्यांनी सर्व अभियंते, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. मुंबई इथं आयोजित कार्यक्रमात एशिया व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या परीक्षक करिश्मा मयंक शहा यांनी विद्युत सुरक्षा अभियानातील लोकसहभागांचा 5 क्रमांकाची घोषणा केली आहे. त्यांनी या दोनही संस्थांच्या वतीनं संचालक मानव संसाधन राजेंद्र पवार, कार्यकारी संचालक परेश भागवत, मानव संसाधन प्रसाद रमेश, स्वाती व्यवहारे यांना प्रमाणपत्र आणि सन्मान पदक प्रदान करून महावितरणाचा सन्मान केला. यावेळी एशिया व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या परीक्षक करिश्मा शहा यांनी पाचही विक्रमांची माहिती दिली आहे.